Rashtrawadi Congress Ajit Pawar गटातील माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी आज आपले चिरंजीव आणि सोलापूर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित सिंह शिंदे यांच्यासोबत ज्येष्ठ नेते शरद पवार यांची पुण्यात जाऊन भेट घेतली. या भेटीच्या टायमिंगची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे, कारण महायुतीचे नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते छगन भुजबळ हे माढ्यात असताना बबनदादांनी थेट पवारांच्या दरबारात हजेरी लावली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे आज माढा तालुक्यात श्री क्षेत्र अरण येथे भक्त निवासाच्या भूमिपूजनासाठी आले होते. माढ्याचे लोकप्रतिनिधी या नात्याने बबनदादा शिंदे या कार्यक्रमाला उपस्थित राहतील अशी शक्यता वर्तवली जात असतानाच बबनदादांनी थेट शरद पवार यांच्या भेटीसाठी मोदीबाग गाठली आहे. पवार यांचं निवासस्थान असलेल्या मोदीबागेत रणजितसिंह शिंदे, बबनदादा आणि शरद पवार यांच्यात कुठल्या विषयावर चर्चा झाली याबाबतची माहिती मिळू शकली नसली तरी आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं या घडामोडी घडत असल्याची चर्चा सोलापूरच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे.